स्टार्ट.
दिव्य साहसी रमे साहसी मर्दाची छाती, करी काळाशी करी सामना वैऱ्याच्या राती. हिरे माणिक मोती उधळा जय जयकार करा, राजर्षी शाहू राजे तुझला हा मुजरा, तुझला हा मुजरा. मित्र हो, यावरून माझ्या भाषणाचा विषय आपणास समजलाच असेल. माझ्या भाषणाचा विषय आहे लोकराजा राजर्षी शाहू महाराज. 26 जून 1874 रोजी जयसिंग व राधाई घाटगे यांच्या पोटी एक दिव्य रत्नपुत्र जन्मास आले. त्यांचे नाव यशवंत असे ठेवले. हाच यशवंत नंतर कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यात दत्तक म्हणून गेला आणि यशवंतचा शाहू महाराज झाला. राधानगरी येथे धरण बांधिले, शेतकऱ्यांचे मळे फुलविले, हरित क्रांतीचे नवजीवन दिले रयतेला, असा हा आदर्श राजा शोभे जनतेला, असा हा आदर्श राजा शोभे जनतेला. संस्थानात पाण्याची सोय झाली तर गरिबांचे दुःख दारिद्र्य दूर होईल म्हणून त्यांनी राधानगरी येथे धरण बांधिले. म्हणूनच ही राधानगरी भूमी सुजलाम सुफलाम झाली. जग ही विशाल व्यायामशाळा आहे आणि इथे सामर्थ्य टिकवणं खूप गरजेचं आहे, असं म्हणून त्यांनी कोल्हापुरात तरुणांसाठी खासबाग मैदान निर्माण केले. आपल्या मांडीवर धष्टपुष्ट पैलवान तयार व्हावे असे स्वप्न राजा शाहूंचे होते. 1996 ते 1999 या सालात महाराजांच्या प्रशासनावर दोन मोठी संकटे आली. एक म्हणजे दुष्काळ आणि दुसरे म्हणजे प्लेगाची साथ. पण महाराजांनी न डगमगता या दोन संकटांवर मात केली. 1922 साल उजाडलं ते फक्त महाराजांच्या प्रजेला परक करण्यासाठीच. सालाच्या सुरुवातीतच महाराजांची प्रकृती बिघडत गेली, रक्तदोष वाढत राहिले. अनेक प्रयत्न केला तरी काहीच उपयोग झाला नाही. अखेर 6 मे 1922 रोजी पहाटे अवघ्या वयाच्या 48व्या वर्षी महाराजांची प्राणज्योत मावळली. अशा या राजर्षी शाहू महाराजांविषयी मला एवढेच म्हणायचे वाटते की आदर्श तू लोकनायका धर्म संस्कृतीचा, आदर्श तू लोकनायका धर्म संस्कृतीचा, अग्रदूत तू समाज पुरुषा समता क्रांतीचा, अग्रदूत तू समाज पुरुषा समता क्रांतीचा, सुखदुःखाच्या प्रसंगात तू गरिबांचा वाली, सुखदुःखाच्या प्रसंगात तू गरिबांचा वाली, आकाशाची माया याला पांघरून घाली, आकाशाची माया याला पांघरून घाली. अशा या राजर्षी शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.